रेल्वे विभागाला डिझेल घेऊन जाणारा टँकर कॅसलरॉक फॉरेस्ट ऑफिस नजीक रस्त्यावर कलंडल्याने डिझेलची गळती निदर्शनास आली आहे. बेळगाव नजीक असणाऱ्या देसूर येथील कॅसरलॉक येथील रेल्वे विभागाला दररोज 5 टँकर डिझेल पुरवठा करण्यात येतो. शनिवारी देसूर येथील कॅसरलॉक रेल्वे विभागाला डिझेल घेऊन जाणारा टँकर क्रमांक KA 25 D 9839 या टँकरचा कळंबुली क्रॉस ते येथील फॉरेस्ट विभागाच्या ऑफिसमध्ये वेगावरील नियंत्रण तुटल्याने या दोन्हींच्याहीमध्ये भर रस्त्यात टँकर पडून अपघात झाला. तर टँकर आडवा पडल्याने डिझेलची गळती सुरू होती. ताबडतोब घटनास्थळी रामनगर पोलिसांनी धाव घेऊन दोन्ही बाजूने जाण्या येणाऱ्या वाहनांना थांबवून अन्य मार्गे वळविले. सदर टँकर उचलण्यासाठी रामनगर येथून 2 क्रेनही मागवण्यात आले आहेत. तसेच जोयडा येथील अग्निशमक दलालाही बोलवणं पाठवण्यात आलं.